Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. गेल्या 10 वर्ष कल्याण लोकसभा मतदारसंघाला लोकांच्या सहकार्याने विश्वासाने विकास काम केली. उमेदवार कुणी असला तरी निवडणुकीच्या पद्धतीने लढणार. ओव्हर कॉन्फिडन्स कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांमध्ये येता कामा नये. गेल्या वेळेपेक्षा मोठ्या मताधिक्याने निवडून येणार असल्याचं खासदार श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर डोंबिवलीमध्ये शिवसेना कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची बैठक होती. या बैठकीत खासदार श्रीकांत शिंदे आले होते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खासदार श्रीकांत शिंदे यांचे शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांसोबत बैठका सुरू आहेत. पुण्यात कोयत्याने हल्ले काही संपायचं नाव घेत नाही. पुण्यातील सदाशिव पेठेत झालेल्या घटनेची पुनरावृत्ती टळली आहे. इयत्ता 11वीत शिकत असलेल्या मुलीवर एका तरुणाने एकतर्फी प्रेमातून भर रस्त्यात अडवत कोयत्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र सुदैवाने ही घटना टळली आहे. या घटनेचा CCTV footage समोर आला असून मुलगी बोलत नसल्याच्या रागातून हल्ला झाल्याचा संशय आहे. तरुण हल्ला करायला आला असता नागरिकांनी आरडाओरडा केल्यानंतर दुचाकीवरून आलेले 2 तरुणांनी पळ काढला आहे. या प्रकरणी खडक पोलीस ठाण्यात महेश सिद्धप्पा भंडारी आणि त्यांच्यासोबत असलेले एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिककडून मुंबईच्या दिशेने चाललेला ट्रक आज सकाळी अचानक पेटला. या ट्रकला नव्याने कसारा घाटात शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागली. मुंबई नाशिक एक्सप्रेसवे अग्निशामक दलाच्या मदतीने ही आग विझवण्यात आली. या घटनेत सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे. मिरजेत भीषण अपघात झाला असून अपघातात 4 मजुरांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर 10 जण गंभीर जखमी झाले आहेत. ऊस तोडणीचं काम संपवून घराकडे परतत काही मजुरांना ट्रकनं धडक दिली. अपघात एवढा भीषण होता की यामध्ये 4 मजुरांचा जागीच मृत्यू झाला आहे. ऊस तोडणीचं काम संपवून घराकडे परत असताना रस्त्यालगत थांबल्यानंतर पाठीमागून ट्रकनं धडक दिली. तालुक्यात ऊस तोडणी मजुरांसह चौघांचा मृत्यू झाला, तर तब्बल 10 जण जखमी झाले आहेत. मृतमधील 3 जण चिखलीचे तर 1 जण शिरनांदगीचा रहिवासी आहेत. जालना तालुक्यातील देऊळगाव राजा रोडवर असलेल्या गोंदेगाव शिवारामध्ये आर्यन भाटसोडे या 11 वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्याने त्याचा दफनविधी परस्पर करण्यात आला होता. सदरील घटना 3 मार्च रोजी घडली असून आज मयत मुलाच्या आईने आपल्या मुलाचा घातपात झाल्याचा संशय व्यक्त केल्याने पुरलेल्या त्या मुलाचा मृतदेह तहसीलदार, आरोग्य विभागाचे अधिकारी तसेच पोलिसांच्या समक्ष बाहेर काढण्यात आला आहे. जालन्यातील शासकीय सामान्य रुग्णालयामध्ये त्याचं शवविच्छेदन करण्यात येणार आहे. सदरील घटना अकस्मात आहे, ही घातपात आहे. आता शवविच्छेदनाच्या अहवालानंतर तसेच पोलीस तपासासमोर येणार आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. लोकसभा निवडणुकीच्या तारखा पाहता MPSCने महत्त्वाचा निर्णय घेतला असून पोलीस उपनिरीक्षक वर्गाच्या शारीरिक चाचणी कार्यक्रमात बदल करण्यात आला आहे. नवी मुंबई पोलीस मुख्यालय येथे 15 ते 17 एप्रिल रोजी पोलीस उपनिरीक्षक पदासाठी निवड करण्यात आलेल्या उमेदवाराची शारीरिक चाचणी पार पडणार आहे. मात्र लोकसभा निवडणूक पाहता 19 ते 26 आणि 27 एप्रिल रोजी होणाऱ्या शारीरिक चाचणी कार्यक्रमात बदल करण्यात आला आहे. त्याऐवजी 29 ते 30 एप्रिल आणि 2 मे रोजी होणार आहे. बाकी इतर तारखांमध्ये कुठलाही बदल करण्यात आलेला नाही. यवतमाळ वाशिम लोकसभेच्या उमेदवारीचा अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू असताना आज अपक्ष उमेदवार मनोज गेडाम यांनी 12,000 रुपये चिल्लर रक्कम नामनिर्देशन पत्रासोबत निवडणूक विभागाकडे रक्कम भरली आहे. 12,500 रुपये हे चिल्लर स्वरूपात आज निवडणूक विभागाकडे सादर केले आहे. त्यामुळे प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांची दमछाट झाली आहे. त्यामुळे त्यांनी ही रक्कम स्वतः मोजून निवडणूक विभागाकडे सादर करावे असे सांगण्यात आले आहे. सामाजिक कार्यकर्ते म्हणून परिचित असलेल्या मनोज गेडाम यांनी लोक गुरुदेव या टोपण नावाने ओळखत मी गोरगरीब जनतेची अनेक वर्ष सेवा करत आलो आहे. त्यांनी मला या निवडणुकीत उभे राहण्याची 1 रुपया, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये अशी रक्कम जमा करून दिली आहे. त्यामुळे सामान्य जनता माझ्या पाठीशी आहे. जनतेची दिलेली रक्कम मी इथे जमा करण्यास घेऊन आलो आहे असे मनोज गेडाम यांनी म्हटलं आहे. माजी मुख्यमंत्री तथा भाजपचे नेते अशोक चव्हाण यांची गाडी अडविणाऱ्या मराठा आंदोलकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी या प्रकरणी 25 ते 30 मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल केले आहेत. त्या शासकीय कामात अडथळा, पोलिसांना धक्काबुक्की केल्याचा आरोप करत थेट 353 सारख्या कलमांची नोंदणी करण्यात आली आहे. चोपडा तालुक्यातून वाहणारी तापी नदीच्या पाण्यामध्ये आंघोळीसाठी 8 वर्षाची मुलगी व 4 वर्षाचा मुलगा गेला असता त्यांना पाण्याचा अंदाज न आल्याने पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झाला आहे. सदर ही घटना चोपडा तालुक्यातील दोनवाडे गावालगत असलेल्या तापी नदीच्या पात्रात घडली आहे. सदर कुटुंब हे आदिवासी समाजाचे असून कामानिमित्त इकडे आले होते. होळीला आदिवासी समाजाच्या भोंगरे उत्सवानिमित्त गावी गेले होते. ते उत्सव संपल्यानंतर परत कामधंद्यासाठी येऊन काही दिवस झाले होते. ते काल संध्याकाळी नदीपात्रात आंघोळ करण्यासाठी गेले असता तापी नदीत सोडलेला पाण्याच्या पातळीत वाढ झाल्याने त्यामध्ये त्यांना पाण्याचा अंदाज न आल्याने दुर्दैवी त्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. त्यांना चोपडा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असता डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केले. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असल्याने पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांनी म्हटलं आहे.
नवी मुंबईतील पावणे कोपर खैरणे MIDC मधील नवभारत इंडस्ट्रियल केमिकल कंपनीला भीषण आग लागली असून आगीचे कारण अद्यापही अस्पष्ट आहे. अग्निशामक दलाच्या 5 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. तेथे आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र ती केमिकल कंपनी असल्याने आग पसरवण्याची भीती वर्तवण्यात आली असून MIDC असल्याने आजूबाजूला अनेक केमिकल कंपन्याही आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथे थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.